बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. आज सहा डिसेंबर दोन हजार वीस. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आपल्या या ऑनलाईन कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या भाषणाने होईल. प्रथम इयत्ता सहावीचा विद्यार्थी दर्शन लाड.
नमस्कार, मी दर्शन लाड, इयत्ता सहावी. आज मी तुम्हाला महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले न्यायमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील इंदोर जिल्ह्यातील महू या लष्करी छावणीत असलेल्या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रावजी आंबेडकर असे होते. त्यांचे कुटुंब त्या काळी अस्पृश्य गणलेल्या गेलेल्या महार जातीचे व मूळचे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यात असलेल्या आंबेगडे गावाचे होते. त्यांचे पूर्वीचे आडनाव संकपाळ होते. त्यांचे वडील आणि आजोबा हे ब्रिटिशांच्या भारतीय सेनेत नोकरी करत होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पाच वर्षाचे असताना त्यांच्या आई भीमाबाई यांचे मस्तकशूल ह्या आजाराने निधन झाले. त्यांच्या आईच्या निधनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संगोपन त्यांच्या आत्या म्हणजेच मीराबाई यांनी केला. त्यांनी दलित जनतेला आव्हान केले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मोलाचा संदेश त्यांनी समाज बांधवांना दिला. बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षण सातारा येथील गव्हर्नमेंट हायस्कूल, सध्याचे श्री छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल येथे झाले. हवा वेगात नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा लेख होता. असा रामजीबाबांचा लेक भीमराव आंबेडकर हा लाखात नाही तर जगात एक होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दर्शनने खूपच छान माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर इयत्ता आठवीचा विद्यार्थी सादिक मालदार.
माझे नाव सादिक फारुख मालदार, इयत्ता आठवी. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिन याबद्दल काही शब्द सांगणार आहे. ते शांतचित्तेने आपण ऐकावेत अशी माझी नम्र विनंती. बाबासाहेब आंबेडकर म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे एक वैदिक विधिशास्त्रज्ञ, समाजसुधारक व राजकारणी होते. त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हटले जाते. एक सुप्रसिद्ध राजकारणी आणि एक प्रतिष्ठित न्यायवैज्ञानिक. अस्पृश्यता आणि जातीभेद यांसारखे सामाजिक दृष् दृष्टता नष्ट करण्या नष्ट करण्याचा त्यांचे प्रयत्न उल्लेखनीय होते. संपूर्ण आयुष्यभर त्यांनी दलित आणि इतर सामाजिक दृश्य दृष्ट्या मागास.
सादिकने खूपच छान माहिती सांगितली. यानंतर इयत्ता नववीची विद्यार्थिनी हर्षिता कांबळे.
आधुनिक भारताचे निर्माते घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युग एक युगपरिवर्तक, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर कायदेपंडित, तत्वज्ञ आणि अर्थशास्त्रज्ञ होते. त्यांनी दलितांच्या हक्कासाठी आणि त्यांना समान हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. भारतीय संविधानाचे ते शिल्पकार आहेत. भारताला सामाजिकदृष्ट्या मजबूत करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वाला मिळालेले महान देणगी होय. अशा ह्या महामानवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. परिपूर्ण ज्ञान व माहिती त्यांचा खजिनाच जणू. सामाजिक सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक, पत्रकारिता कारिता, कायदे अशा विविध क्षेत्रात आपल्या अमोघ वर्तृत्वाने, कर्तृत्वाने, तत्वज्ञानाने व कुशल नेतृत्वाने ठसा उमटला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीनदलितांच्या, श्रमिकांच्या, विस्थापितांच्या, शोषितांच्या अंध अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. गलितगात्र झालेल्या मनामनातून समाजक्रांती स्फुल्लिंग चेतवून आपल्या हक्काप्रती जागृत केले. भारताला स्वातंत्र्य मिळ स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी भारता भारतात ब्रिटिश राज्य करत होते. सारी जनता ब्रिटिशांपुढे हतबल झाली होती. तरी अशा परिस्थितीत काही लोक धैर्याने ब्रिटिशांना लढा देण्यात उभे राहिले आणि भारताच्या स्वतः स्वतःच्या पायावर स्वतःच्या आणि आपल्या प्राणाची आहुती दिली. सारी आशा.
चांगल्या प्रकारे हर्षितानं आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता यानंतर मी आपल्या शाळेचे सहाय्यक शिक्षक श्री भोसले सरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी आपलं मनोगत व्यक्त करावं. माईक चालू करा सर. भोसले सर, तुमचा माईक चालू करा. ओके, हां, ओके, सुरू करा.
तर जगात त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपला ठसा उमटवलेला आहे. त्यांचे काही गुण असे की ते अचाट बुद्धिमत्तेचे होते, कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. अमोघवाणी, कर्तृत्व आणि नेतृत्व या बाबीमध्ये त्याचा हातखंडा कोणीच त्याचा हात कोणी धरू शकत नव्हते. बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या देशाला इतकं मोठं आहे की काही लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर एकाच जातीचे पुढारी होते, असं नाही. त्यांनी संपूर्ण देशाला डोळ्यासमोर ठेवलं आणि त्यांच्यासाठी अनेक चांगल्या गोष्टी केल्या. ते नदी <clears throat> पाण्याचा प्रश्न असेल, देशातील उद्योगधंदे असतील, शेतकरी कामगार असतील. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ठळकपणे जगामध्ये जे उठून दिसतात किंवा त्यांचं दर्शन स्मरणात नेहमी राहील ते म्हणजे या देशाचं जी घटना लिहिली या घटनेमुळे ते ठळकपणे सगळ्यांच्या लक्षात राहतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य समाजात जन्मास आले, पण एक विद्या प्राप्त केल्या. त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल आपल्याला सांगता येईल की त्यांनी साताऱ्यामध्ये प्राथमिक शिक्षण घेतलं, अडीच वर्ष पूर्ण केला आणि त्या नोव्हेंबर एकोणीशे अठ्ठेचाळीस रोजी हॅलो चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी की त्यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यावेळच्या सुधारकांनी विचारवंतांनी त्यांना मसुदा समितीचा अध्यक्ष केलं आणि घटना लिहिण्याची फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. आता घटना लिहिण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आत्मचिंतन त्यांनी करून पाहिलं की असे कोणते महान देश आहेत की त्या देशाची आपल्याला चांगली तत्व त्या राज्यघटनेतील घेता येते. रशिया, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स या घटनांचा त्यांनी अभ्यास केला, या देशातील घटनांचा अभ्यास केला आणि त्यातले जे उदात्त मूल्य किंवा तत्वे आहेत ते आपल्या राज्यघटनेत त्यांनी उतरवलेले आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाही, घटनात्मकता या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी घेतलेल्या आहे. आणि अशा प्रकारे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ही घटना लिहून त्यांनी मसुदा घटना समितीपुढे सादर केलेली आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळं सर्व क्षेत्रामध्ये फार मोठा वाटा आहे, पण प्रामुख्याने ते अचाट बुद्धिमत्तेचे, कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. याचं उदाहरण असं की कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी आपले एक आत्मचरित्र लिहिलेलं आहे आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये आजही त्या अभ्यासाला ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे किती महान अशी गोष्ट त्यांच्या दृष्टीने म्हणता येईल. त्यानंतर की त्यांना <clears throat> नऊ भाषा येत होत्या.
एकवीस वर्षे अनेक धर्मांचा अभ्यास केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या <clears throat> देशामध्ये की जे अनाथ, पीडित किंवा दीनदलित आहेत अशा लोकांच्या बरोबर सर्व समाजाचा विकास व्हावा म्हणून त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. मग मूक नाईक पाक्षिक असेल किंवा बहिष्कृत हितकारणी असेल किंवा मजूर संघटना असेल किंवा federal <clears throat> schedule caste federal society असेल एकोणीसशे बेचाळीस मध्ये स्थापन केलेली. तर अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की यांना पुढे जाण्यासाठी ज्या लोकांनी उत्तेजन दिलं त्याच्यामध्ये राजर्षी शाहू महाराज, महाराज सयाजीराव गायकवाड, तर यांच्या या प्रोत्साहनामुळे सयाजी महाराज किंवा शाहू महाराज यांच्यामुळे ते लंडनला गेले आणि त्या ठिकाणी बॅरिस्टरी पदवी घेऊन ते परत आले. त्यांनी वकिली केली मुंबईमध्ये, हायकोर्टामध्ये. या निकालामध्ये लोकमान्य टिळक आणि आंबेडकर यांच्यामध्ये खटला सुरू होता. लोकमान्य टिळकांनी त्यांनी हरवलं आपल्या बुद्धिमत्तेनं आणि तिथल्या त्या कौशल्यानं. आणि अशा प्रकारे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की यांनी महाड या ठिकाणी साध्या पिण्याच्या पाण्यासाठी म्हणजे प्यायचा अधिकार पाणवठ्यावर या अस्पृश्यांना किंवा त्यावेळी बंधने होती तर तो मोडण्यासाठी महाड या ठिकाणी चौदा तळेचा सत्याग्रह केला. त्यानंतर पुणे करा पुणे रामसे मॅकनॉड यांनी जातीनिवाडा जाहीर केला आणि त्यावेळेला या <clears throat> दलितांना स्वतंत्र मतदारसंघाची मागणी डॉक्टर आंबेडकर यांनी गोलमेज परिषदेमध्ये केली. ही गोष्ट गांधीजींना समजली आणि त्यांना वाईट वाटलं की याच्यामुळे समाजाची विभागणी होणार आहे. तेव्हा आमरण उपोषण गांधीजींनी या प्रश्नावर केलं होतं. अनेक लोकांनी त्यांना विनंती केली, बापूंचं वय लक्षात घ्या, पंच्याहत्तर वय तुम्ही जावा त्यांना भेटा. आणि बापूजींनी सांगितलं की तुम्हाला राखीव मतदारसंघ न देता स्वतंत्र सॉरी स्वतंत्र मतदारसंघ न देता राखीव मतदारसंघ देण्यात येऊ देण्यात येते. आणि अशा प्रकारे तर बाबासाहेबांचं कार्य की तुम्हाला सांगतो की बाबासाहेबांना वाचण्याची एवढी मोठी आवड होती, त्याच्या वैयक्तिक वाचनालयामध्ये जवळजवळ पन्नास हजार पुस्तकं होती आणि <clears throat> वाचनालयात एवढं मग्न असायचे, चोवीस तास ते वाचन, मनन, चिंतन या बाबी त्या नेहमीच सातत्यानं करत असत. आणि अशा प्रकारे ज्यावेळेला <clears throat> आठ लाख पन्नास हजारच्या समूहानं नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेणार होती, त्याच्या अगोदर शीख धर्माने त्यांना तर आठ लाख पन्नास हजार बौद्ध अनुयायांच्या समेत त्यांनी धर्मांतर केलं, बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. कारण याच्यामध्ये शांती, अहिंसा ही महान तत्व त्याच्यामध्ये होती. आणि अशा प्रकारे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काय चरित्र आहे ती महान आहे, त्याच्यावर अनेक पुस्तकं लिहिली गेली आहेत, गाणी लिहिली आहेत. अशा प्रकारे या महामानवाला कोटी कोटी प्रणाम करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
हॅलो.
हां, हा बोला.
हॅलो.
सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलेलं आहे.
हॅलो.
बरीचशी माहिती जी आपल्याला माहिती नाही ते अगदी उत्कृष्ट बोलण्यातून, वक्तृत्वातून त्यांनी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. यानंतर मी गोनी सर, तुम्ही बोला. ओके,
मोलाचा संदेश त्यांनी देशातील संपूर्ण जनतेला दिला, असे हे भीमराव रामजी आंबेडकर. तर विद्यार्थी मित्र, आज मी तुम्हाला महापरिनिर्वाण दिन याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन असून तो सहा डिसेंबर रोजी आयोजित केला जातो. आंबेडकरांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले होते. याच्या दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. निधनापूर्वी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी लक्षावधी अनुयायासह बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना बौद्ध लोक बोधिसत्व मानतात. आंबेडकर हे बौद्ध गुरु होते, यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक डिसेंबर पासून मुंबईतील त्यांचे समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी येथे भारतभरातून लक्षावधी लोक येतात व चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश व प्रतिमेस अभिवादन करतात व बाबासाहेबांचे दर्शन घेतात. स्थानिक बौद्ध विहारे, स्वतःच्या घरी, सार्वजनिक स्थळी, शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये इत्यादी या ठिकाणी या दिवशी त्यांना अभिवादन करतात. म्हणून विद्यार्थी मित्र हो, आपण सर्वजण आज बाबासाहेबांना कोटी कोटी अभिवादन करूया. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक Shri S S Sutar sir यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या Branch Vikram Highschool new Wardai या ठिकाणी आपल्या या शाळेचा ऑनलाईन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. यामध्ये आपले ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय भोसले सर आहेत, जॉईन आहेत. त्याचबरोबर सन्माननीय मुल्ला मॅडम या ठिकाणी जॉईन आहेत. Goni sir, Sawant sir, Patil madam, Masram madam आणि या कार्यक्रमाचे नियोजक संयोजक सर्वे सर्वा आपल्या शाळेचे टेक्निशियन टीचर संकपाळ सर यांच्या सहकार्यातून आणि त्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय सुंदररित्या चालू आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यामध्ये मुलं मुली भाषण अतिशय सुंदररित्या केलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जे चरित्र जे आहे, जो इतिहास आहे, मग तो शैक्षणिक कार्य असेल किंवा राजकीय कार्य असेल किंवा सामाजिक कार्य असेल, सर्व कार्याचा आढावा या मुलांच्या भाषणातून अतिशय सुंदररित्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे, ऐकायला मिळालेला आहे. आणि जे जे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला जॉईन आहेत त्या सर्वांना हे हा अशा प्रकारची भाषणं आहेत ते ऐकायला मिळालेलं आहे, पाहायला मिळालेलं आहे. आपण ज्या ज्यावेळी शाळेमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम सादर करतो, जॉईन करतो किंवा आयोजित करतो आणि विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व कलेला चांगल्या प्रकारचे प्रोत्साहन देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आज मला अभिमान यासाठी वाटतोय की ऑनलाईन मध्ये सुद्धा काही बरेच शिक्षक, त्याच्यामध्ये भोसले सर असतील, गोणी सर असतील, या शिक्षकांनी आपलं बाबासाहेब आंबेडकरांचं जे चरित्र आहे सुंदररित्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. बामणा घरचं लेणं, कुणब्या घरचं जाणं आणि दलिता घरचं जाणं ही आपल्या भारतामध्ये जी विषमता होती आणि ही विषमता नष्ट करण्याचं कार्य जे आहे ते बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे मग ते शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सर्व माध्यमात बाबासाहेब आंबेडकरांचा ठसा अतिशय चांगल्या प्रकारे उमटलेला आहे. त्यांचा बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांचा यांचं हे योगदान जे आहे किंवा राजकीय दृष्ट्या एक वेगळे ते तात्विक जे मतभेद होते आणि हे मतभेद तुम्हाला आम्हाला आणि संपूर्ण देशाला माहिती आहेत. आणि यातून या आंबेडकर साहेबांचं या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान जे आहे ते देशाला लाभलेलं आहे, आपल्याला लक्षात येतं. विशेषतः भोसले सरांनी चांगल्या प्रकारे इतिहास या ठिकाणी आपल्या आंबेडकरांचा मांडलेला आहे. मग ते त्यामध्ये राजकीय, शैक्षणिक आणि सामाजिक सर्व प्रकारे त्यांनी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र आहे आपल्या ओघवत्या शैलीतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मला एक चांगल्या प्रकारचा गोनी सर आणखी भोसले सरांचा एक अभिमान वाटतोय, त्यांना एक चांगल्या प्रकारचं त्यांचं अभिनंदनीय आणि मी धन्यवाद द्यावं वाटतात. कारण का की विशेषतः शाळेमध्ये ज्यावेळी आपण कार्यक्रम सादर करतो त्यावेळी अगदी कमी बोलतात, मात्र या ठिकाणी ऑनलाईन मध्ये ज्यावेळी भोसले सरांनी आणि गोनी सरांनी या ठिकाणी आपले विचार जे व्यक्त केले आहेत ते अतिशय सुंदररित्या आणि मार्मिक आणि विद्यार्थ्यांना, आपल्या शाळेना आणि समाजाला पडतील अशा प्रकारचे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. या ठिकाणी सर्व शिक्षक या ठिकाणी जॉईन आहेत, सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि विशेषतः त्यामध्ये टेक्नॉलॉजी टीचर जे आपले आहेत ज्यांनी हा कार्यक्रम सुंदररित्या घडवून आणलेला आहे आणि विद्यार्थ्यांना कशा प्रकारे बोलायचं ऑनलाईन, कशा प्रकारे मोबाईलवर आपण दिसतोय, अशा प्रकारे या ठिकाणी सुंदररित्या हा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केलेला आहे. संयोजन अतिशय सुंदर केलेलं आहे आणि त्यामुळं विशेषतः संकपाळ सरांचं टेक्नॉलॉजी टीचर आणि ही प्रेरणा आणि ही संकल्पना या ठिकाणी अगदी सत्यात उतरवलेली आहे. त्यामध्ये त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे मी धन्यवाद देतो. आणि जॉईन झालेले Bulla madam, Bhosale sir, Goni sir, Sawant sir, Patil madam, त्याचबरोबर मसराम मॅडम, आणखी जो जे जे कोण या ठिकाणी जॉईन आहेत आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाषण केलेलं आहे, विचार मांडलेले आहेत, त्या सर्वांना मी धन्यवाद देतो.
धन्यवाद सर. यानंतर मी गोनी सरांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे आभार मानावेत.
जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हॅलो,
हा गोनी सर.
आवाज येतोय काय?
हो.
हॅलो,
हा बोला सर.
हा आवाज येतोय ना?
हा येतोय, बोला सर.
येते येते सर, येते, बोला.
हा, आजच्या या ऑनलाईन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय मुख्याध्यापक सुतार सर या ऑनलाईन कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. चांगलं त्यांनी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे सर्वांना, तर त्यांचंही मी शाळेमार्फत आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले इतर सर्व शिक्षक, ज्येष्ठ शिक्षक भोसले सर, सर्व विद्यार्थी या सर्वांचंच मी आभार मानतो आणि ऑनलाईन कार्यक्रम हा संपन्न झालेला असेल मी जाहीर करतो.